मी पूजा आणि आपण पाहत आहात महाराष्ट्र न्यूज. सागर ज्वेलर्स प्रस्तुत हवा कुणाची या कार्यक्रमात आज आपण आलेलो आहोत इस्लामपूर विधानसभा मतदारसंघातील ढवळी या गावातील नागरिकांच्या प्रतिक्रिया जाणून घेण्यासाठी की त्यांचा कौल कुणाच्या बाजूने आहे. तर जाणून घेऊया ढवळी गावातील नागरिकांच्या प्रतिक्रिया. तर आजी नमस्कार.
नमस्कार.
मग तुमच्या ढवळी गावातील विकास हा कुणी कुणी केलेला आहे?
कुणी सर्वांनीच केलेलं आहे. आधी अगदीच असं नाव घेता येणार नाही, सगळ्यांचंच पाती तारत आहे ते.
म्हणजे आता निवडणूक सुरू आहे, निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रचाराचं वगैरे अगदी जोरदार तयारी सुरू आहे आणि इथे दोन आहेत आपले उमेदवार, jayant patil साहेब आणि निशिकांत दादा. तर या दोघांपैकी ढवळीच्या विकासामध्ये कुणाचा हात आहे?
जयंत पाटलांचा.
आजी तुम्ही सांगा, या आता जी लाडकी बहीण योजना राबवण्यात आलेली आहे त्या लाडकी बहीण योजनेचा या मतदानावर काही परिणाम होऊ शकतो का?
नाही.
म्हणजे तुम्हाला असं का वाटतंय?
मला वाटतं म्हणजे काय आमचं आहे तेच जयंत पाटलाशिवाय आम्हाला काय माहितीच नाही बाकीच.
तुमच्या मते ढवळी गावातील जनतेचा कौल हा कोणाच्या बाजूने असू शकतो?
jayant patil साहेबांच्या.
तुम्ही थोडक्यात आम्हाला सांगू शकता की ढवळी गावासाठी jayant patil साहेबांनी काय काय केलेलं आहे, म्हणजे तुम्हाला जे माहिती आहे ते.
पिविंग ब्लॉक बसवलं, रस्ता, पाण्याचं देवळ बांधलं, अजून काय काय आहे.
मग तुमच्या मनात कोणते उमेदवार आहेत की बाबा हे पाहिजे?
jayant patil साहेब.
इथे अजून आपण बऱ्याच अशा नागरिकांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत की बाबा त्यांच्या मनात कुठल्या नेत्याने घर केलेलं आहे. दादा, तुमच्या मनातले नेते कोण आहेत?
jayant patil साहेब.
कारण?
काम चांगलं आहे त्यांचं.
म्हणजे थोडक्यात आम्हाला सांगू शकता का?
म्हणजे आपल्या एरियावर चांगलं लक्ष आहे त्यांचं.
तर इथे अजूनही नागरिक आहेत जे आपल्याशी संवाद साधणार आहेत आणि त्यांच्या मनातल्या प्रतिक्रिया आपल्या चॅनल तर्फे आपल्याला कळणार आहेत. दादा, तुमच्या मनातले नेते कोण आहेत?
jayant patil साहेब.
कारण?
आमचा रस्ता चालू केला, देऊळ बांधलं, सगळं काम केलं, रस्ता कटरा सब केलेला आहे. ते आमचं काय अडचण नाही तिची. jayant patil साहेब आमचे संस्कार कुठं नाही, संपला विषय.
तुमच्या ढवळी गावामध्ये वातावरण काय आहे?
नमस्कार, मी संतोष पाटील, मी प्रतिनिधी म्हणून एक बोलतोय. आमच्या गावात jayant patil साहेब यांचे भरपूर कामं झाली आहेत. त्यांना 99% मतदान पडतील. फक्त आमचं एक मत आहे की रोजगार मिळावा, लोकांना कामं मिळावी. दुसरी गोष्ट, मुलांची जी लग्न झालेलं नाही ते व्हावं आणि गावचा विकास चांगला झालाय. 100% jayant patil साहेबांनी मतं पडतील. पण इथनं पुढे पण काम व्हावं आणि दराला ऊसाचा दर जास्तीत जास्त 3200-3300 रुपये मिळावा. रोजगार हे प्रत्येकाला मिळावे. हे 1500 आणि 2000 नको, 3000 असले तर त्याचं निदान 5000 तर करावं, महिलासनी निदान राबावं ते. यासाठी आम्ही एवढीचा प्रयत्न करतोय.
तर इथे आपल्याला अजून काही महिला दिसत आहेत, आपण जाणून घेणार आहोत त्यांच्या प्रतिक्रिया काय आहेत या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर. या निवडणुकीत विजयाचा गुलाल हा कुणाच्या बाजूने असू शकतो?
तुतारी.
तुमचं मत?
तुतारीच.
का?
त्यांनी आमच्या गावाचा विकास केला आहे. एन डी पाटलांनी आमच्या गावात त्याच्या पाठोपाठ जयंत पाटलांनी आमचा विकास केलेला आहे आमच्या गावाचा, म्हणून आम्ही तुतारीनाच म्हणतो.
हो, एन डी पाटलांनी पण केलाय आणि जयंत पाटलांनी बी केलाय.
मग आता जी लाडकी बहीण योजना राबवण्यात आलेली होती, या लाडकी बहीण योजनेचा परिणाम कुणावर आणि कसा होईल?
सगळे.
लाडकी बहीण ही योजना अगदी वेड करण्यासारखं आहे. स्वतःचे जे पैसे करून स्वतःला द्यायचं आहे. महागाई वाढवली आहे, त्यामुळे आम्हाला काही परवडत नाही आहे. आहे तरच आम्हाला तुतारीनाच मत द्यायचं आहे.
jayant patil साहेब की निशिकांत दादा?
तसं म्हणायला निशिकांत दादाच असेल.
कारण
हाय, आता महिलांसाठी त्यांनी काढलेल्या योजना, त्याबद्दलच.
थोडक्यात तुम्हाला म्हणजे लाडकी बहीण योजना जी राबवली जात आहे विरोधकांकडून, त्याचा परिणाम मतदानावर होऊ शकतो, स्पेशली महिलांच्या मतदानावर?
माझ्या मते तर होऊ शकेल.
तुम्हाला काय वाटतं, या निवडणुकीत कोणाच्या बाजूने कौल असेल? तुमच्या मनातलं सांगा.
माझ्या मते मी काय सांगणार इथलं पाहुणे मी कोल्हापूर.
तुमचा कौल कुणाच्या बाजूने असणार?
आमचा महाविकास आघाडीच्या बाजूने कौल असणार.
त्यामागचं कारण आणि महाविकास आघाडीमध्ये का?
त्यांनी या महाराष्ट्रात चांगली कामं केलेली आहेत, त्यामुळे त्यांना मतदान करायचं.
ढवळी गावासाठी त्यांनी काय काय केलं?
ढवळी गावासाठी पिण्याच्या पाण्याची सोय केली, रस्ते केलेत, गटारी बांधले, पेविंग ब्लॉक बसवले, मंदिर बांधलं, स्मशानभूमी चांगली बांधली.
नागरिकांना येताना पाहत आहात, जाणून घेऊया त्यांच्या मनात काय आहे. तर दादा, आता ढवळीमध्ये निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नेमकं काय वातावरण आहे?
सध्या ढवळीमध्ये महाविकास आघाडीचंच वातावरण आहे आणि माननीय जयंतराव पाटील साहेबांचंच वातावरण आहे. सध्या तुतारीला बहुमत मिळणार हे निश्चित आहे.
दादा, तुम्हाला काय वाटतं?
महाविकास आघाडी येणार, jayant patil निवडून येणार.
बाबा, तुमचा कौल कुणाच्या बाजूने असेल या निवडणुकीत?
जयंतराव पाटील.
का?
जयंतराव पाटलांनी अनेक कामं ह्या गावामध्ये चांगल्या पद्धतीने केलेली आहेत.
मग विरोधकांनी ढवळी गावासाठी आतापर्यंत काही सुद्धा केलेलं नाही का?
विरोधकांचं काम आपल्याशी म्हणजे इतकं म्हणावं तसं काय झालं नाही. जयंत पाटलांनी आतापर्यंत जी कामं केली ते तुम्हाला सांगतो, विकासाच्या दृष्टिकोनातून ढवळीसाठी चांगल्या पद्धतीने केली आहेत. आज स्मशानभूमी म्हणा, मारुतीचं मंदिर म्हणा, हे चांगली सुशोभित त्यांनी चांगल्या पद्धतीने कामं केली, रस्त्याची कामं केली आणि कायम आले तर मिळून मिसळून सगळ्या संघ बोलून चालून चांगल्या पद्धतीने आपल्या संघ असतात.
तर इथे आपल्याला अजून काही आजूबाजूला नागरिक दिसत आहेत, जाणून घेऊया या समस्त नागरिकांच्या सुद्धा प्रतिक्रिया काय आहेत. तर यावेळी या निवडणुकीत आजी तुमचा कौल कोणाच्या बाजूने असणार आहे?
तुतारीला आहे.
त्यामागचं कारण म्हणजे jayant patil साहेबांनी असं काय केलेलं आहे तुमच्यासाठी?
हो, जयंत पाटील साहेब. आमच्या मुलाला नोकरी लावली, मालकासनी नोकरी होती तिथं.
बाबा, तुमच्या मते यावेळी ढवळी गावातील जनतेचा कौल कोणाच्या बाजूने असेल?
तो तुतारीच्या बाजूने असणार, तुतारी बाजूनारा माणूस. आणि काय माहितीये का, साहेबांनी सगळं केलेलं आहे, रस्ते म्हणा, हे म्हणा, देवाला मदत वगैरे सगळ्यांना, गोरगरिबांना सुद्धा अगदी हे केले आणि कोणाशी चिडत नाहीत, काही नाही, अगदी सगळे अगदी म्हणजे हे नाही. त्यामुळे सगळेजण म्हणतात ते अगदी तुतारी.
तुमचं मत काय आहे?
नाही, साहेबांनी कसं रस्ते बांधणीसाठी, मारुतीच्या मंदिरासाठी देणगी म्हणा, गावात बोरची सुधारणा, भरपूर सुधारणा केलेली आहे.
इथे आपल्याला एक दुकानदार काका दिसत आहेत, आपण त्यांची सुद्धा प्रतिक्रिया या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जाणून घेऊयात की दादा, तुमचा कौल कोणाच्या बाजूने असणार आहे?
jayant patil साहेब.
त्यामागचं विशेष कारण?
कारण jayant patil साहेबांनी कारखाना व्यवस्थित चालवला आहे, व्यवस्थित दर देतात. जवळजवळ त्यांचं इरिगेशनच्या मार्फत एक 55,000 क्षेत्र ओलिताखाली आणले, त्यामुळे ऊस पीक आमच्या ह्याच्यामध्ये चांगलं आहे.
आजी, आम्हाला सांगा, तुमच्या मनातले नेते कोण आहेत या निवडणुकीत?
जयंत पाटीलच कोण आहे?
का?
आमच्या गावा वाळवे तालुक्यातले आहेत, आपले आहेत बंधू.
मग लाडकी बहीण योजनेचा निवडणुकीवर काही परिणाम होऊ शकतो का?
काय माहिती आता, काय सांगता येते ताई.
विरोधकांनी काय विकास केलेला आहे का आपल्या गावात?
काय काय
जसं तुम्ही म्हटलात की jayant patil साहेबच आपले बंधू आहेत, म्हणजे jayant patil साहेब तुम्हाला आपले वाटण्यामागचं काहीतरी कारण असेल की बाबा त्यांनी असं असं केलंय किंवा आमच्यासाठी असं केलंय, एखादं तरी उदाहरण?
सगळे आमच्या सुसोय इमारत ही काय ते मंदिरं बिंदिरं बांधतात की साहेबांनीच बांधले, ते रोड करतात.
आजी, तुमच्या मते तुमच्या मनातला कौल कुणाच्या बाजूने असेल या निवडणुकीत, jayant patil साहेब की निशिकांत दादा?
jayant patil.
कारण?
कारण काय, आपलेच आहेत ते.
आपलेच म्हणजे असं काय त्यांनी केलंय? कारण आतापर्यंत आम्ही प्रतिक्रिया ऐकतोय तर त्यामधून आम्हाला असं समजतंय की ते आपले आहेत, ते आपल्या माणसातले, म्हणजे नेमकं काय केलंय, तुम्हाला काय वाटतं?
आम्हाला उसाच दर दिलाय, सगळं केलंय त्यांनी.
लाडकी बहीण योजना राबवण्यात आलेली आहे, त्या लाडकी बहीण योजनेचा मतदानावर काही परिणाम होऊ शकतो का?
नाही होणार, कारण की jayant patil साहेबांनी खूप छान काम केलंय, त्यामुळे एवढा फरक नाही पडणार.
परंतु विरोधकांमार्फत राबवण्यात आलेली लाडकी बहीण योजना किंवा या गावात असंही ऐकण्यात आलेलं आहे की थोडीफार विकास कामं विरोधकांकडून झालेली आहेत, मग त्याचा मतदानावर कसा परिणाम होईल, म्हणजे त्याचा मतदानात काही फायदा होईल की नाही होईल?
थोडाफार होणार की, म्हणजे प्रत्येकाच्या विचारावरती अवलंबून आहे ना, कोण विचार कसं करतं त्याच्यावर.
मग या निवडणुकीत तुमचा कौल कोणाच्या बाजूने असणार?
आमचा कौल आमच्या ती जयंत पाटलाच्या बाजूने असणार.
तर इथे दुकानदार दादा आहेत, जाणून घेऊया की बाबा तुमचा कौल कोणाच्या बाजूने असेल, तुम्हाला काय वाटतंय?
आमचा कौल इथं jayant patil साहेबांच्या बाजूने असणार आहे, तुतारीच्या बाजूने असणार आहे. jayant patil साहेबांचे काम चांगल्या पद्धतीचं आहे, गावोगावी नेटवर्क आहे, गावोगावी भरपूर फंडिंग केलेलं आहे, त्यामुळे कौल हा jayant patil साहेबांच्या बाजूने असणार आहे.
jayant patil साहेबांना यावेळी तरी ढवळी गावातून किती लीड मिळेल?
कमीत कमी 1000-1200च्या पुढे लीड मिळेल.
jayant patil साहेबांनी महत्वाची कोणती विकास कामं केलेली?
विकास कामं म्हणजे आमचं पेयजलचं केलेलं आहे, मारुती मंदिरचं केलेलं आहे, पेविंग ब्लॉकचं केलेलं आहे, हनुमान मंदिरसाठी भरपूर निधी दिलेला आहे.
मग विरोधकांनी या गावासाठी काहीच विकासाचं काम केलेलं नाही का?
तसं काय आता सत्ताधारी असणार त्यांच्याकडेच कामाचं असणार नियोजन, बरोबर आहे ना? त्यामुळे
विरोधकांकडून तर बाकीच्या गावामध्ये कामाचा सपाटा सुरू आहे. आपल्या गावात विरोधकांकडून काय काम झालेलं आहे?
थोडं बहुत दिलंय त्यांनी, नाही असं नाही, पण जास्तीत जास्त मोलाचा भार हा साहेबांचा आहे.
त्याचा मतदानावर काय परिणाम होईल?
तसं काही नाही थोडा होणार, इथं साहेबांच्या विषयी चांगलं वातावरण आहे, गुडविल आहे.
पाटलांनी चांगली कामं केलेली आहेत, देवळाला देणगी बिणगी चांगली भरपूर दिलेली आहे, चांगलं व्यवस्थित काम त्यांनी केलेलं आहे, काय अडचण नाही, अगदी व्यवस्थित त्यांनी पाहिजे तसं सहकार्य केलेलं आहे.
विरोधकांकडून काय विकास कामं झालेली आहेत?
ती काय मी सांगू शकत नाही तसं.
म्हणजे गावात विरोधकांकडून
मी कुणात नाही, कुणाचा मी बांधिलकी राहू शकत नाही आणि सांगू शकत नाही, हे महत्वाचं आहे.
गावचा विकास कुणी केला?
केला jayant पाटलांनी केला, बाकी सर्व लोकांनी केला, बाकी सर्व लोकांनी पण केलाय.
तर इथे आपण या दोघांच्याही प्रतिक्रिया जाणून घेऊयात की बाबा यावेळच्या निवडणुकीत तुमच्या मते हवा कुणाची असेल ढवळी?
ढवळीत हवा म्हणलं तर साहेबांचीच, माननीय नामदार जयंतरावजी पाटील साहेब.
कारण?
कारण त्यांचा कामाचा इतका जोर आहे की सर्वांची कामं, प्रश्न, सर्वसामान्यांची प्रश्न सोडवण्यात साहेब पटाईत आहेत. विरोधक येथे या ठिकाणी येतात ढवळीमध्ये पोपटपंची असल्यागत नुसतं आश्वासनं देऊन जाण्याचं काम फक्त विरोधक करत असतात, पण कामाच्या बाबतीत म्हणलं तर साहेबांचा हात कोणी धरू शकत नाही.